श्रीराम. आता आपण 30वा श्लोक बघूया. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. समर्थांच्या पर्यायाने श्री रामरायाच्या सेवकाकडे वाईट नजरेने पाहण्याचे धाडस जगात कोणीही करणार नाही, कारण त्याच्या मागे रामरायाचे पाठबळ असते. तिन्ही लोकांमध्ये ज्याची कीर्ती पसरली आहे असा श्रीराम आपल्या भक्ताची नेहमी काळजी घेतो. त्यांच्या भक्ताबद्दल त्याला अभिमान वाटतो. राम भरोसे म्हणून जेव्हा एखादा भक्त आपले जीवन व्यतीत करतो, त्याचा अर्थ सर्व भार त्याने रामावर टाकलेला असतो. भगवंत आर्त हाकेला धाव घेतो हे त्याला निश्चित माहीत असते. त्याच्या या विश्वासाला लोक खिल्ली उडवतात, परंतु त्या भक्ताला पावलोपावली याची प्रचिती आलेली असते. म्हणूनच तो कोणत्याही संकटाला घाबरत नाही. अशा भक्ताच्या पाठीराखा होऊन श्रीराम आपली शक्ती पुरवतो. म्हणूनच समर्थ सर्वांनाच रामाला, आत्मारामाला भजा आणि विश्वास ठेवा, तो तुम्हाला अंतर्बाह्य सांभाळेल असे आश्वासन देतात. जय जय रघुवीर समर्थ.